नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी Mohinee Gharpure देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपल्यासमोर माझी एक मैत्रीण इकडे आहे, सविता कामत, त्यांच्याशी बोलणार आहे. अ, जाणून घेऊया त्यांची जर्नी कशी होती आणि त्यां त्या काय करतात. नमस्कार सविताताई, कशा आहात?
एकदम छान.
ओके. तर सविताताईंचा घरगुती गृहोद्योग आहे आणि मी त्यांच्याकडे आता कॅमेरा फेस वळवते सो that आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घेता येईल त्यांचा सगळा प्रवास कसा होता आणि त्यां त्या काय करतात मुख्य म्हणजे. येस, बोला सविताताई, तुमच्याविषयी सांगा आम्हाला.
बरं, मी अ, एक दहा पंधरा वर्षापासनं अ, घरातनंच चकल्या, पुरणाच्या पोळ्या, गुळाच्या पोळ्या, उकडीचे मोदक असं सगळं घरातनं करून देते.
फूड बिझनेस म्हणजे.
Food business.
Okay.
तर अ, सावकाश, सावकाश मग अ, अ, म्हणजे हे होऊन लोकांना क कळत गेलं माउथ पब्लिसिटी. मग सावकाश दुकानांना फूड लायसन घेतलं आणि मग दुकानांना अग्रजची एक चार पाच आउटलेट आहेत.
हं. बर.
पोळी भाजी सेंटर असे छोटे-छोटे म्हणजे असे पंधरा वीस दुकानांमध्ये मी देते आणि डायरेक्ट घरातनं जे ऑर्डर्स येतात ते पण देते.
अच्छा. तुमचं शिक्षण काय झालंय आणि तुम्ही कुठून कस म्हणजे हा व्यवसाय का चालू केला?
मी पै मूळची खरं कर्नाटकची आहे. लग्न झाल्यावर मी इथं आलेली आहे.
बरं.
अ, पहिलं माझ्याकडे खरं मी अ, थोडं बेताची स परिस्थिती असल्यामुळे पाळणाघर चालवत होते. एक चार पाच मुलं माझ्याकडे छोटी असायची.
अच्छा. बरं.
माझी मुलं पण छोटीच होती. अगदी माझा मुलगा ज्युनियर के जीत असल्यापासून मी अगदी चार महिन्याच्या बाळाला पहिलं घेतलं होतं शेजारचंच.
बरं. बरं, बरं.
डॉक्टर अ, होती ती डेंटिस्ट.
हां.
तिच्या मुलाला मी ठेवून घेतलं होतं. मग त्या ह्याच्यातनं मी एक सहा सात व वर्ष मी पाळणाघराचा व्यवसाय केला.
बरं.
त्याच्यामध्ये मग दिवाळीमध्ये, गणपतीमध्ये मी जे जे करत होते ते त्या पॅरेंट लोकांना आवडायला लागलं.
हां.
त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये नेल्यावर त्यांनी मला ऑर्डर द्यायला लागले.
अरे वाह!
असं करून मी ह्या फूड बिझनेसमध्ये आले.
वाढला. ओके.
मग मी ते पाळणाघर बंद करून फुल पेस फूड बिझनेसमध्येच चालू केलं.
तोच चालू केला. मग आता तुम तुम्ही एकट्या सगळं करता की तुमच्याकडे स्टाफ आहे?
नाही, माझ्याकडे चार बायका आहेत आणि मी माझा जो राहता वन बी एच केचा फ्लॅट आहे तो पूर्ण कामासाठीच ठेवलेला आहे आणि मी दुसरीकडे राहायला गेले मग.
बरं. ओके. अरे बापरे!
हां, म्हणजे मग ते दोन्ही घरातच करणं शक्य नाही आहे आता.
<chuckles> ग्रेट. शक्य नाही.
म्हणजे ते तेलाचं ह्याचं हे सगळं असतं ना, त्यामुळे.
बरोबर. आणि ओव्हरऑल तुम्हाला कसं वाटतं आता तुमच्या लाईफकडे पाहून? कारण तुम्ही कर्नाटक आणि किती मोठा प्रवास आहे नाही का?
हो, ते तर आहेच.
मग कसं वाटतं सेटल हो किती कठीण होतं?
मला पहिलं सुरुवातीला खूप स पहिलं सुरुवातीला सफर करावंच लागलं. म्हणजे मान लोकांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं होतं.
हां.
त्यामुळे मी काय करायचे, आपल्या सगळ्या एरियामध्ये संध्याकाळचे दोन तीन म्हणजे पाच वाजल्यापासून कुठल्या तरी दुकानदारांना सांगायचे, किराणी दुकानदार असं, आणि असं त्यांच्या बाहेर टिपॉय घालून बसायचे, की माझं प्रॉडक्ट्स घेऊन नऊ वाजेपर्यंत.
बापरे!
म्हणजे लोकांनी घेऊन घेऊन त्यांना टेस्ट पटली पाहिजे आपलं आणि त्यांची ओळख झाली पाहिजे, तेव्हाच गिऱ्हाईक आपल्या घरापर्यंत येणार ना.
येणार. हो.
घरातून मला करायचं आहे म्हटल्यावरती वेगळी गोष्ट असते ना.
बरोबर.
त्यामुळे असे मी कुठे म आपलं मुलाचं खेळण्याचं वगैरे संध्याकाळी ग्राउंड असतात, तिथं बाहेर फुटपाथवर असं मी बरंच चार पाच वर्ष कुठे पहिलं स्टॉल घ्यायला लागले मी. पण ते स्टॉलचे भाडे पण एवढे असतात दिवसाचे, ते पण परवडत नाही ना.
बरं.
नाही माल गेला तर तो परत माल आपल्या अंगावर पडतो. म्हणजे असं करत करत मी आजपर्यंत आली आहे.
शिरला.
हां.
मला ना एक इथे प्रश्न विचारावासा वाटतो सविताताई, की अनेकदा ना असं आपण वेगळ्या शहरातून दुसऱ्याच अ, राज्यात आलात तुम्ही तर, तर आपल्याला संकोच वाटतो, कोणाशी कसं बोलू, कुठे कसं जाऊ, भीती वाटते की जागा माहीत नाही कोणालाच, अ, म्हणजे आपल्यावर लोक विश्वास काय ठेवतील एकदम. तर असं सगळं वाटलं का तुम्हाला सुरुवातीला? मग ते तुम्ही कसं हँडल केलं स्वतःच?
ते तर आहे. मला तर मराठी बोलता सुद्धा येत नव्हतं. मी कानडी शिक्षण माझं कानडीमध्ये झालेलं आहे आणि आम्ही घरात कोंकणी बोलतो.
हां. हां. हां.
म्हणजे मराठीचं मला कसं कोंकणीमुळे थोडंसं मराठी बोललेलं समजत होतं, पण क- मराठी बोलता येत नव्हतं.
हां.
पण मी प- म्हणजे तशी अं, भित्री वगैरे नाही आहे, म्हणजे तशी धाडसी आहे.
कॉन्फिडंट आहे. ओके.
पण मला गाडी येत नव्हती, मग मी गाडी शिकले. म्हणजे गाडी महत्त्वाची आहे. गाडी नसलं एक ते काही आपल्याला होत नाही. म्हणजे आजच्या कामासाठी आपल्याला मला मी खूप गाडी आत्ता पण चालवत नाही आहे. माझ्या कामापुरती तेवढीच मी गाडी चालवते.
हां. <chuckles>
<chuckles> म्हणजे ते सगळं आपल्याला हे करावं, काहीतरी जिद्दीने करायलाच पाहिजे म्हटल्यावर माणसाला करायलाच पाहिजे. आणि
पण तुम्हाला भीती नाही वाटली?
अ, नाही म्हणजे ते होत गेलं आपोआपच. म्हणजे माझ्या मिस्टरांना माझा मुलगा ज्युनियर के सीनियर केजीत असताना अटॅक आला. त्यामुळे त्यांना बायपास झाला.
अच्छा.
हां. त्यामुळे पूर्ण जबाबदारी माझ्यावर आली. मग आमच्याकडे घर पण नव्हतं, काही नव्हतं. पण त्या त्या ह्याच्यातून मी सगळं बाहेर पडत गेले.
वाह! मला म्हणजे मी जा समजू शकते तुमचा स्ट्रगल किती आहे आणि ही सगळी जी झुंज असते ना ही अ, एक तर मुलगी म्हणून आपल्याला कोणी नसतं, एकदा सासरी पाठवून देतात, म्हणजे काय दिया परदेस आपण पाहिलंय किती लोकांनी.
नाही तसं नाही, माझ्या वडिलांनी मला खूप मदत केली. माझे भाऊ-बहीण ते मदत, पण आपल्याला एक जिद्द पाहिजे ना.
असते, मदत असते. हां, पण आपल्याला जे करावं लागतं किंवा जे कष्ट करावे लागतात सांग.
मला एक मुलगी आहे, मुलगा आहे. मुलगी बी कॉम करून एम बी ए करून आज एक अमेरिकन कंपनीत काम करत आहे आणि मुलगा इंजिनियर झाले, पियागोमध्ये कामाला आहे. त्यामुळे आता कसं बी
आणि पुन्हा कसं असतं की माणसं पण अ, चांगली मिळायला पाहिजेत. आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो, आता बाया कामाला ठेवल्या चांगल्या मिळायला पाहिजेत नाही का?
हो ते तेच.
त्यांच्या भरोसे आपलं काम चालतं असं. म्हणजे सगळं जग असंच चालतं खरं तर. पण ते जेव्हा आपण करायला जातो तेव्हा आपल्याला जाणवतं की हे किती टफ आहे.
तेच, तेच. खरंच.
तुम्ही थोडंसं तुमच्या आता वडिलांचा उल्लेख केला, त्यांच्याविषयी काय आठवण, की वडील कसे आहेत किंवा आहेत का, ते काय करायचे आई वडील?
हो, नाही माझे वडील अन कर्नाटकामध्ये असतात. वडील आहेत, आई नाही आहे आता.
हां.
पण वडील शाळेमध्ये क्लार्क होते.
हां.
पण अ, ते म्हणजे आम्ही दोन भाऊ दोन बहिणी आहे. माझा भाऊ आता पण कारवारला आहे, तो वकील आहे.
बर.
म्हणजे सगळं अ, हे ठीक आहे. माझीच परिस्थिती थोडीशी हे होती, पण त्यांनी मला पूर्ण साथ दिली त्यांनी.
देवानी केली. बरोबर.
काही नाही प्रॉब्लेम मला त्यामुळे.
बघा मैत्रिणींनो, अनेक जणी बघत असतील आणि आता बघा सविताताई किती छान हसतायत.
<laughs>
माझं पण सकाळ आज, कारण मी सविताताईंना मैत्रीण म्हटलं असलं तरी आमची आत्ता मी त्यांच्याशी सुरुवात केली बोलायला आणि मी आज प्रथमच त्यांना भेटलेली आहे. मी स्वतः हे गप्पाष्टक करण्यासाठी बाहेर निघाले घराच्या, की मला बोलायचं इतक्या लोकांशी, मला जाणून घ्यायचंय, कारण कॉमन मॅनशी लोकांना त्यांच्या समस्या मांडायच्या असतात फक्त. पण त्यांचं झालं, त्यांचा मतलब निघाला की कोणी नं- नंतर त्यांना ओळख सुद्धा देत नाही की हा यांनीच आम्हाला पहिला इंटरव्ह्यू दिला किंवा हेच ते काका. तर मला असं वाटायचं की मी मीडियात असल्यामुळे काहीतरी वेगळं काम करावं म्हणून मी स्वतःहूनच माझी कल्पना सुरू केली आणि आता अ, मैं खुद बढ़ रही हूँ आगे. <chuckles> मी स्वतःहून बाहेर पडते, असं भेटते लोकांना आणि बोलते त्यांच्याशी. तर अ, मला आज अतिशय आनंद झाला की या निमित्ताने सविताताई तुम्ही दोन सेकंदात मोकळ्या झालात की नाही, किती दिवसांचं तुमचं काय मनात असेल ते तुम्हाला सांगता आलं की नाही.
बरोबर.
तर माझ्या चॅनलचा पण हेतू हाच आहे.
नाही, नाही. हो, नाही, नाही. आणि बाईने जिद्दीने केलं तर बाई काहीही करू शकते. म्हणजे अख्खा संसार एक बाई पण चालवू शकते, हे मी सांगू शकते.
सांभाळू शकते.
पण जिद्द पाहिजे एवढं हे आहे. तर तुम्ही सगळं लोकांचं ऐकत जायचं नाहीये. तुमच्या मनात तुम्हाला काय पटतंय ते तुम्ही करायचं.
बरोबर.
कुठेही आपण कमी पडत नाहीये पुरुषांच्या ह्याच्यात. आपण केलं तर आपण सगळं करू शकतो आणि प्रत्येक बाईने काहीतरी केलंच पाहिजे. हे मेन आहे.
क्या बात है.
म्हणजे मे मला ते कळालं. म्हणजे मी पहिलं काहीही करत नव्हते. पहिले लग्न झालेलं दहा वर्ष मी नुसतं घरातच होते. आणि जेव्हा माझ्यावर ते परिस्थिती आली तेव्हा मला कळालं खरंच बाईनी स्वतःच्या पायावर पहिलं उभं राहायला पाहिजे. मुलींना शिकवून पहिलं पायावर उभं करा, मग लग्न करा.
खरं.
त्याच्याशिवाय लग्न करू नका.
लग्न करू नका.
हे सगळ्यांना मी सांगतेय. नुसतं शिक्षण घेऊन पण चालत नाहीये. तुम्ही तुमचं कमवायला पहिलं शिकायला पाहिजे. नुसतं शिक्षण घेऊन पण माणसं आता मुली कामाला जात नाही ना, त्यांचं पण हीच परिस्थिती होती आहे.
उपयोग नाही.
जेव्हा परिस्थिती आली तेव्हा त्यांना बाहेर पडायचं खूप कठीण होतं.
खरंय, खरंय, खरंय.
तर मग त्यामुळे पहिलं आपलं आपण आपल्याला जे महिन्याला लागतंय दहा वीस हजार रुपये का होईना आपण पहिलं कमवायला शिकायला पाहिजे. मग आपलं जबाबदारी नवरा बायको काय जे आहे ते पुढं संसार मग पुढं थाटलं पाहिजे.
नेता येतो.
असं आहे. Thank you, thank you, sorry.
Yes, thank you so much Savita ताई, आणि खूप छान.
<chuckles>
अ, आम्हाला तुमचे चकल्या आणि सगळं काय काय खायला आवडेल, तर तुमचा एक पत्ता आपण सांगूया त्याच्यात.
Thank you.
ज्यांना ताईंना ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी इकडे कमेंट करा. मी ताईंचा नंबर आता माझ्याकडे घेतलेला आहे. मी त्यांना तुमचा मेसेज नक्की फॉरवर्ड करेल. ताई, तुम्हाला कुठे Contact करायचा ज्यांना तुमच्याकडनं तुमचं चाखायची असेल च- चकली म्हणा, मोदक म्हणा, तर तुमचा नंबर किंवा काही संपर्क आम्ही कसा करू शकतो?
Thank you, thank you. माझा फोन नंबर देते.
किंवा ओके, तुम्ही मला द्या तो.
हो.
आपण अ, आपल्या वाचकांना जर कोणी माझ्याकडे इंटरेस्ट शो केला तर मी तुम्हाला नक्की ताईंचा नंबर देईन.
हो.
Thank you so much.